प्रभाग क्रमांक 6 मधून तुम्ही विजय खेचून आणलात, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद भाऊ.
मला एक सांगा, आपल्या विरोधात दोन प्रबळ उमेदवार आपल्या विरोधात उभे होते, तर या प्रभागामधून या दोन प्रबळ उमेदवारांच्या विरोधात हा विजय खेचून आणणे एक अपक्ष उमेदवार म्हणून इतका सोपा होता का?
सगळंच काही सोपं नव्हतं. आम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पार घर टू घर पोचलो होतो आणि आपलं हक्काचं मतदान पण होतं आणि जनतेचा विश्वास, जो लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाच्या जोरावर इथपर्यंत आलो आहे मी.
आमच्या चॅनलवरती मतदानाच्या अगोदर एक मुलाखत दिली होती, त्यात तुम्ही खूप सारी आश्वासन दिली होती.
नक्कीच.
ती मी येणाऱ्या 100 दिवसात पूर्ण करेल.
हो.
त्यापैकी तुमची पुढची पावलं काय असतील?
आता जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता होणार आहे. नगरपालिकेकडून जो काही निधी येईल त्या निधीनुसार आपण सगळी कामं करणार आहोत.
आता निधीचाच विषय निघाला तर निधी मिळवण्यासाठी सत्ता लागते किंवा नगराध्यक्ष आपल्या विचाराचा लागतो.
हो. बरोबर.
एक तुम्ही अपक्ष उमेदवार आहे, भविष्यात तुम्ही कोणत्या पक्षाला सहकार्य करणार का, कोणत्या पक्षात विलीन होणार का, का किंवा नगराध्यक्षाला सपोर्ट करणार का?
हं. हो हो.
पुढची भूमिका काय अजून ठरली आहे का?
येत्या 2-3 दिवसात अशी काही भूमिका ठरली नाही अजून, पण येत्या 2-3 दिवसात सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून जो निर्णय होईल तो आम्ही घेणार आहोत.
प्रभागातील मतदारांचे कशा प्रकारे तुम्ही आभार मानसाल?
मतदारांनी जे आम्हाला मतदानरूपी मतदान दिले त्याचं आयुष्यभर मी ऋणी राहील, हे कधीच मी विसरणार नाही. ज्या सगळ्यांनी मला ही संधी दिली त्या संधीचं सोनं करेन.
धन्यवाद.
धन्यवाद.